काका चला बरं, लय ऊन लागत आहे आज.
गाड्या बी किती लांब लावले रामूला पण.
अरे मग आता रस्ता छान होतोय, चलत यावं लागले.
हो बरोबर. चल, हेच घर आहे ना वाटते.
हा येत दिसतोय. आली कोणी, आली कोणी, आली कोणी?
आले का इकडून?
या इकडून या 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 या. राम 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 राम
राम राम.
राम राम राम.
या
चला चला
चला पोरा हो.
या बसा पाहुणे.
बर बर बर, हा बर बर,
वा काका, काका चला ना तुम्ही, तुम्ही पुढं पुढं चला.
चला पुढे, ते माणसं पुढं असते.
हो हो हो, बर बर बर.
नवीन पोराला जास्त लग्नाची हौस असती, त्याला फक्त लग्न लग्न लग्न.
हा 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 हा, ते आमच्या काळात असं नव्हतं बुवा.
हे
आमच्या आई वडीलच जायचे मुलगी बघायला आणि तिकडंच ठरवायचे, तेच पास करायचे.
हा तेव्हा पोरं जात नव्हते बघायला.
हा, अहो लग्न झालं तरी वर्षे वर्षे दोन दोन मुलं होस तर नवरा आणि बायकोचं बोलणं नस.
नाही नाही, ते पहिला काळ वेगळा होता,
पण आता हे काय मोबाईलचा जमाना आहे.
आता काय खरं झालं नाही, अवघड खेळ बसले.
आता मला साऱ्या जरा जरा वेगळंच दिसत आहे
हे अवघड होऊन बसलं आता, हे पहिल्यासारखं राहिलं नाही.
काहीतरी प्रमाणात या वर्षी जरा.
मग काय या पावसामुळे लय फजान झाला.
हा हा हा
ते येचायचा आणि पुन्हा वाळू घालायचा आणि पुन्हा इकडे तिकडे टाकायचा.
हा, लय लय लय.
काय ही ढगफुटीमुळं आली सोयाबीन लोकांचं वाहून गेलं सगळी बेजारी.
मग काय तर लय राडा झाला या वर्षी, लय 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 नुकसान झालं या वर्षी.
पावसाने लय नुकसान झालं भरपूर. आता उघडला पण बरं होईल तिच्या यायला.
हा हाय उघडायच्या माग, उघडलाच म्हणायचं आता.
हम्म आता उघडलाच
पाहुण काही विचारायचे काय नवरदेवाला?
नाही. मागाशीच सांगितलेलं आहे ना, त्याच्यामुळे काय विचारायची गरज नाही.
बर बर बर, ठीक आहे. बर बर बर, चालतंय.
कशाला वेळ तरी वायाला घालायचा आहे.
हा
बर बर बर, हा
होय रे, ऐक ना, पोरी पोरीस बोलायचं ते जमन का? पाहुण्याला विचारून
काका कृष्ण म्हणतोय पोरीला बोलायचं आता, म्हणा त्यांना पाहून.
हा, असं आहे का? ते मुलीला थोडं बोलायचं म्हणते.
कोण मुलगा बोलायचं म्हणतो का?
हा, हे नवीन पद्धतीनुसार आपल्या काळात तर नव्हतं.
हम्म बरं बरं, काय अडचण नाही.
बोलून द्या बुवा
आणू जा, काय म्हणतात बघ ते.
तुमच्या हिशोबाने.
येऊ का?
हाय.
चाल. कुठे जागा बोलायला आपल्याला तिथं?
इथं.
नाव काय तुमचं?
अनु.
हा का?
तुमचं?
कृष्णा.
अच्छा. काय करता तुम्ही?
मी का आपल्या दुकानात ग्राहक सेवा केंद्र.
हां. अच्छा अच्छा.
हम्म, एक बीडमध्ये आणि इकडं रायमावमध्ये एक आहे.
हं. अच्छा, चांगली कमाई होत असेल त्यातून ना?
हो, चार पाच हजार रुपये पर डे जातो.
पर डे म्हणजे काय हो?
पर डे म्हणजे दिवसाचा खर्च.
अच्छा अच्छा.
हम्म. आवडते बरं का तो आपल्याला.
हो, मला पण.
हम्म. हा का?
हां.
हम्म. तुझं शिक्षण किती झालं?
बारावी झाली माझी.
बारावी झाली का?
हो.
हम्म. पुढे शिक्षण करायचं आहे का नाही?
हो, तुम्ही शिकवलं तर शिकणार ना मी.
इच्छा आहे ना तुझी?
हो.
मी पण नक्कीच शिकूया. बरं, तुला लव्ह मॅरेज आवडतं का अरेंज मॅरेज?
मला लव्ह मॅरेज.
Love marriage म्हणजे?
हो, ते म्हणजे वेगळंच असतं ना.
हा का?
हां.
हम्म. मग तुझं काय लपडं बिपडं तर नाही ना बाहेर?
अ, म्हणजे तुम्हाला सांगितलं तर राग तर नाही ना येणार?
नाही, मला कशाचा राग येणार.
अं, आहे माझं ऑलरेडी चालू आहे.
हा का?
हां, म्हणजे तसं म्हणजे सातवीत एक आहे, दहावीत एक आहे आणि बारावीत एक.
कधीपासून आहे? हां. हं. बापरे. बरं, मग माझ्यासोबत लग्न नाही करू शकत तू?
नाही, माझं ऑलरेडी चालू आहे ना बाहेर.
अरे.
मी घरच्यांमुळे तुम्हाला बोलले की.
हा का?
हम्म,
बरं ऐक, मला तर फसवलंस, पण इथून मागं जरी पुढे तुझी इच्छा असली तर आधी घरच्यांना बोल. उगाच कोणाची जिंदगी बरबाद नकोस करूस.
चालेल.
विचार करून प्रत्येक गोष्ट करायची असते. विचार नाही केल्यावर मग वेळ निघून गेल्यावर काहीच हरकत नसते.
हो, बरोबर.
पश्चातापच उरतो पाठीमागं.
चालेल.
हम्म. घरच्यांना बोल असं आहे म्हणून. चल चालतंय, येऊ.
चालेल. हो.
ए हो, बोलून झालं, पण नको, मला नाही लग्न करायचं.
झालं का बोलून? काय झालंय?
नाही नाही नको, मी तुला घरी गेल्यावर सांगेन.
नको नको म्हणतोय, चला मग.
अरे काय बाबा, असं असतं कुठं?
अरे काय काय गोड आडलं मध्ये?
हे हे नाही म्हणताय, माझं काय आहे?
नाही, काय नाही झालं. नाही, नग नग.
काय झालं?
गोड नडलं
काय होतंय?
नाही, मी घरी गेल्यावर सांगतो तुला.
दिसतंय कशात तरी.
काय
चला मग.
अरे काय बाबा, अवघड आहे.
होतंय पाहुणे हो?
नाही नग.
हे नाही म्हणताय, काय करणार आहे पोरग?
बसा खाली. काय होतंय?
नाही नाही नाही.
अहो बसून घ्या.
ऐ, तुला ऐकायचं का नाही?
हे जायचं का?
आता
हो, नाही, आपल्याला नाही जमत अजिबात.
चला जाऊन दे. हे हे नाही म्हणताय, मग चला ना.
अहो, काय झालं?
तिचे
नाही, नको,
अरे मग काय मला
काय गोड
फोनवर सांगू तुम्हाला.
सांगा ना.
आडलंय तेवढं सांगा बाबा मला तरी गेले हो.
ते म्हणतोय फोनवर सांगा तुम्हाला, मग जाऊन दे, ऐका.
चल बाबा, चल.
असं आहे होय.
हा
हो, चला.
बर बर चालतंय.
चालतंय, कळवाल निरोप.
बर.
आणू पाहुणे कशामुळे गेले काही?
मला नाही माहिती.
नाही तिथं आले आले आणि गेले गेले झाले, पळापळी कम केली का त्यांनी? मला कळालंच नेमकं.
नाही, मला नाही माहिती, आम्ही तर चांगले बोललो होतो.
असं आहे होय.
काय बोललात का एखादा शब्द तुम्ही?
नाही, मी नाही काय बोलले वहिनी.
कोमल काय झालं काय कळालंच बा मला.
मला बी कळलं.
ते बोलले ना तुम्हाला फोनवर सांगते, मग सांगते ना तुम्हाला.
असं आहे का?
जाऊ द्या, फोन करून सांगते तुम्हाला ती.
म्हणलेत ना ते पण फोनवर बोलतो. तुम्ही काय बोलला नाहीत ना?
हा ना, कारण डायरेक्ट ते हे बरं बरं बघू, जाऊ दे, चला फोन आल्याच्या नंतर बघू, चला.
नाही, काही नाही तात्या, चला.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर तुम्हाला माहितीच आहे आपल्या चॅनलचं नाव Amol Garje. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा.
आणि जास्तीत जास्त शेअर करा.
आणि कोपऱ्यातील बेल जरूर वाजवा.
धन्यवाद.
धन्यवाद.